महाराष्ट्राचे मॅन्चेस्टर उद्योगनगरी म्हणून इचलकंजी महानगरपालिका ओळखली जाते या वस्त्रोद्योगाच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी खास करून विजेच्या सवलतीच्या बाबतीत माननीय आमदार प्रकाश अण्णा आवाडे व डॉक्टर राहुल आवाडे सातत्याने प्रयत्नशील राहिले यंत्रमाग हे विजेवर अवलंबून असल्याने याला सवलत मिळावी यासाठी बारा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी मुंबई येथे वस्त्रोद्योग मंत्री अस्लम शेख साहेब उपमुख्यमंत्री अजयदादा पवार यांची विजेच्या अनुदानाची तरतूद करावी यासाठी भेट घेतली सत्तावीस एच पीवरील यंत्रमागासाठी जाहीर केलेल्या पंच्याहत्तर पैशांची सवलत आणि सत्तावीस एच पी खालील यंत्रमागासाठी वीज दरात एक रुपयाची अतिरिक्त सवलत आणि कर्जावरील व्याजात पाच टक्क्यांची सवलत हे प्रश्न कॅबिनेटसमोर ठेवून त्यांना मंजुरी देण्यासह अंमलबजावणी करण्यात येईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुंबई इथे झालेल्या प्रकाशांना बरोबरच्या बैठकीत दिली एकवीस मार्च दोन हजार एकवीस रोजी महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात पवार साहेबांनी मागच्या वरच्या घटकांना पंच्याहत्तर पैसे त्यांची सबसिडी जी पूर्वी काढून घेतली होती ती परत द्यायचा निर्णय एक वर्षाच्या पूर्वीच्या बजेटच्या भाषणामध्ये याच ठिकाणी राहून त्यांनी जाहीर केली ती अजूनही मिळत नाही माझी विनंती आहे या व्यवसायाला जगवायचं असेल तर दादांनी जाहीर केलेली जे पंच्याहत्तर पैशाची अतिरिक्त सबसिडी द्या सत्तावीस आसपासच्या आतल्या आणि वरचे ह्या सबसिड्या बंद करायचं नाटक जे चालू आहे ते करू नका कायम ठेवा नऊ मार्च दोन रोजी आमदार प्रकाश अण्णा यांच्या मागणीनुसार कोरुच येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साध्या यंत्रमगासाठी एक रुपया ॲटोलूम साठी पंच्याहत्तर पैसे वीज बिलात सूट देण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केला साध्या रुपया आणि लूम पैसे दरामध्ये आपण कमी करण्याचा निर्णय घेतलेला मात्र ऑनलाईन नोंदणीच्या जाचकाठी गाठीमुळे प्रत्यक्षात यंत्रमाग धारकांना त्याचा लाभ होत नव्हता ही बाब मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ऑनलाईन अट रद्द करून पूर्वलक्षी प्रभावाने सवलत मिळण्याची घोषणा केली या पार्श्वभूमीवर मंगळवारी ऑनलाईन नोंदणीची अट रद्द करून वीज बिल सवलतीचा अध्यादेश काढण्यात आला केवळ इचलकरजीच्या यंत्रमा ग्राहकांची मासिक आठ कोटीची तर वार्षिक मंत्रिमंडळ निर्णयाने इचलकरंजीला शंभर कोटी रुपयांची बचत होणार आहे या सवलतीपैकी पन्नास टक्के सप्टेंबरच्या बिलात कमी झाले आणि उर्वरित पन्नास टक्के ऑक्टोबरच्या बिलात कमी झाली यामुळे इचलकर्जीतील यंत्रमाग धारकांना चाळीस कोटींचा अतिरिक्त वीज सवलतीचा लाभ मिळणार आहे या सगळ्या गोष्टींचे श्रेय सतत पाठपुरावा करणारे इचलकर्जीचे लोकप्रिय आमदार माननीय प्रकाश अण्णा आवाडे व त्याचबरोबर माननीय जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांना निश्चितच जाते